भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन, पुणे शहर यामाहा कंपनीच्या दुचाकी गाडी सराईत आरोपीकडून केली जप्त. दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी कात्रज चौकातील उसाचा रस विक्रीच्या दुकानाचे समोरील बाजूचे रोडवर फिर्यादी यांनी यामाहा कंपनीच्या मोटरसायकल ही लॉक करून पार्क केली असता ती कोणीतरी अज्ञात इसमाने फिर्यादी यांना संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरी केली आहे म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंधरा दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन गुण अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांनी तपास पथकाच्या पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकासी व अंमलदार यांना वाहन चोराचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन तपास पथकाचे अंमलदार हे वर नमूद गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेत असता त्यांना सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी नामे मिथुन सुगंध लोखंडे, वय वर्ष बावीस, राहणार विनायक हॉटेल मागे, महात्मा गांधी सोसायटी, सहकारनगर भाग एक, सहकारनगर पोलीस स्टेशन बाजूला, पुणे यांनी निष्पन्न झाले असून त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी केलेले यमहा दुचाकी ही जप्त करण्यात आलेली असून आरोपी पुढील कारवाई करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती स्मर्तना पाटील, माननीय सहपोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे श्री राहुल आवरे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक राहुल कुमार खिलारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, महेश बारगावकर, मंगेश पवार, सचिन सरपले, सचिन गाडे, निलेश खरमोडे, तुकाराम सुतार यांनी पथकाने केलेली आहे. जनक्राईम सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.